नमस्कार मंडळी, Life and Spice With Vrushaliमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खमंग असा दिवाळीचा फराळ म्हणजे चिवडा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे मी पोहा घेतलेला आहे, जाड पोहा चिवड्यासाठी जो वापरतात तो थोडासा गरम असा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर इथं तळलेलं खोबरं घेतलेलं आहे, पातळ चिरलेलं. शेंगदाणे आहेत भाजलेत थोडेसे आणि मग तळून घेतले. लसूण घेतलेला आहे तळून, कढीपत्ता घेतलेला आहे तळलेला, एकदम कुरकुरीत असा क्रिस्पी, आणि फुटाण्याची डाळ तीसुद्धा तळून घेतलेली आहे. हे सगळं आपण व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी देण्यासाठी काय काय लागते बघा. मोहरी घेतलेली आहे अर्धी वाटी, बारीक मोहरी गावठी असती ती घेतलेली आहे. जिरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि इथे रुचिराचा चिवडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. हा 2 किलोचा चिवडा करतोय आपण. त्याच्यासाठी इथं घरची कांदा लसूण मसाला जो असतो तो चाळून घेतलेला आहे, कारण त्याच्यामध्ये थोड्या गुठळ्या असतात. तुम्ही इथे लाल तिखटही वापरू शकता. जे आपण तळलेलं खोबरं वगैरे आहे त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकलेली आहे, त्याच तेलामध्ये आपण फोडणी देणार आहोत. मोहरी चांगली तडतडून द्यायची, त्याच्यामध्ये मग आपण जिरं टाकायचं आहे. मोहरी चांगली तडतडत आहे. मोहरी तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे. जिरंही चांगलं फुललं पाहिजे. जिरंही व्यवस्थित फुलल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्याच तेलामध्ये चिवडा मसाला आणि आपली लाल कांदा लसूण मसाला जो आहे तो टाकायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. तुम्ही कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी लाल तिखटही वापरू शकता. ती फोडणी आपण आता पोह्यांवरती घालायची आहे. ह्या चिवड्याच्या सगळ्या सामानावरती आपण टाकून घ्यायची ही फोडणी. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. बारीक मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये पावडर शुगरसुद्धा टाकू शकता, पिठी साखर. पण जो आपण तयार चिवडा मसाला घेतला आहे त्याच्यामध्ये थोडी शुगर असते, त्यामुळे मी इथे टाकलेली नाही आहे. हे आता सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करा.
हे सगळं गरम आहे, आपण फोडणी गरम टाकली त्यामुळे डायरेक्ट हाताने तुम्ही मिक्स करू नका, आधी चमच्याने व्यवस्थित हलवा. थोडंसं मिश्रण तुम्हाला गार झाल्यासारखं वाटलं की हाताने मस्त व्यवस्थित हलवून एकसारखा चिवडा तयार करून घ्या. हे बघा किती मस्त एकदम कुरकुरीत खमंग चिवडा कोल्हापुरी स्टाईल तयार आहे. योग्य प्रमाणात आपण बनवलेला आहे, जास्त तेलकटही नाही आहे, जास्त तिखटही नाही. वाव मस्त. चला तर मग हा आपला दिवाळीचा फराळ चिवडा तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच.